नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पंजाबी स्टाईल राजमा मसाला बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
राजमा मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपण एका बाउलमध्ये एक कप राजमा घेणार आहोत. हा राजमा आपल्याला आठ ते दहा तासांसाठी भिजत घालायचा आहे. आठ ते दहा तासानंतर राजमा व्यवस्थितपणे भिजल्या गेलेला आहे. आता याला व्यवस्थित धुवून आपण एका कुकरमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये पाच ते सात काळी मिरीचे दाणे, चार ते पाच लवंग, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, त्यासोबतच चक्रफूल घालणार आहोत. खडे मसाले घातल्यानंतर यामध्ये आपल्याला तीन कप पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर आपण एक चमचा मीठ यामध्ये घालणार आहोत. आता कुकरचं झाकण बंद करून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कुकर थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता राजमा अगदी व्यवस्थितपणे शिजला गेलेला आहे. आता यातील काही राजमा आपण एका वाटीत काढून घेणार आहोत. हा साईडला काढलेला राजमा आपल्याला व्यवस्थितपणे कुस्करून घ्यायचा आहे. राजमा व्यवस्थितपणे कुस्करला गेला आहे. आता याला आपण थोडा वेळ साईडला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता यामध्ये मी दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालणार आहे. ही आलं लसणाची पेस्ट आपल्याला एक ते दीड मिनिटापर्यंत व्यवस्थित मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे. आता यामध्ये मी दोन कांद्यांची पेस्ट करून ठेवलेली होती ती घालणार आहे. ही पेस्ट देखील आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत अगदी गोल्डन ब्राऊन रंगाची होईपर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. साधारणतः सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांद्याची पेस्ट अगदी गोल्डन ब्राऊन रंगाची झालेली आहे आणि त्यातून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला मी पाच टोमॅटोची पेस्ट करून ठेवलेली होती ती कढईमध्ये घालणार आहे. आता ही पेस्ट देखील आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की ग्रेव्हीला अगदी छानसा रंग आलेला आहे आणि त्यातून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण ग्रेव्हीमध्ये काही मसाले घालणार आहोत. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला, त्यासोबतच एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चवीनुसार एक ते दीड चमचा मीठ आपण घालणार आहोत.
सर्व मसाले ॲड केल्यानंतर यामध्ये आपण तीन ते चार चमचे पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यामुळे काय होतं की तिखट जळत देखील नाही आणि त्याला छानसा असा रंग देखील येतो. आता ही ग्रेव्ही आपण दोन ते तीन मिनिटे अजून शिजू देणार आहोत. तीन मिनिटानंतर आपल्याला ग्रेव्हीमध्ये शिजवून ठेवलेला राजमा ॲड करायचा आहे. त्यासोबतच आपण कुस्करून ठेवलेला राजमा देखील यामध्ये ॲड करणार आहोत. राजमा आपल्याला व्यवस्थितपणे ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता ही भाजी आपण पाच ते सात मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अजून शिजू देणार आहोत. पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की भाजी अगदी व्यवस्थितपणे शिजल्या गेलेली आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. त्यासोबतच एक चमचा कसुरी मेथी आपल्याला घालायची आहे. जबरदस्त असा पंजाबी ढाबा स्टाईल राजमा मसाला तयार आहे. हा राजमा मसाला तुम्ही पुरी, पराठा यासोबत एन्जॉय करू शकता. त्यासोबतच तुम्ही जीरा राईससोबत देखील याला सर्व करू शकता. सगळ्यांना अगदी आवडेल. मित्रांनो, तुम्ही देखील हा राजमा मसाला घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.